मुलाने रडायचं नाही, त्यामुळे मुलाला बऱ्याचशा गोष्टी व्यक्त करता येत नाहीत. मग अशा वेळी ही आजची तरुण पिढी जी आहे ही प्रामुख्याने वेगवेगळे मार्ग म्हणजे मार्ग शोधत असतात. एक तर जसं आपण मगाशी म्हणत होतो की व्यसनाकडे वळतात, तर ह्या व्यसनातून नंतर गुन्हेगारीकडे वळतात आणि हळूहळू त्यांनाच कळत नाही की आपण काय करतोय असं आहे. आणि आपण फक्त हा मुलगा आहे या दृष्टिकोनातून त्याला पाहत असतो. हे कितपत योग्य आहे?
नाही, हे व्यसन हा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आता म्हणजे वाढतच चाललाय, तो कमी होत नाहीये. पूर्वी फक्त दारूचं व्यसन किंवा अशी काही म्हणजे वीड किंवा भांग आपण ज्याला म्हणतो त्याचं व्यसन, ह्याचं प्रमाण ह्याच्याबद्दल माहिती होती. पण आता जसजसं प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय तसं हे इंटरनेट ॲडिक्शन किंवा सोशल मीडिया ॲडिक्शन, मोबाईल फोनचं व्यसन, गेमिंगचं व्यसन, ही सगळी व्यसनही खूप वाढत चालली आहेत.
एक्स्ट्रा नॉलेज,
आणि मुळात असं आहे की मुलं व्यसनाकडे का जातात, तर कधी कधी काही मुलं खरंच भावनिकदृष्ट्या जी त्यांना कुठे व्यक्त होता येत नाही, ज्यांना डिप्रेशन आहे, ज्यांना अँझायटी आहे, त्यांना तात्पुरतं ते काहीतरी बघितलं, गेमिंग केलं की तेवढ्यापुरतं बरं वाटतं, त्याच्यामुळे ते त्याच्यात गुंतायला लागतात सुरुवातीला आणि मग त्याच्यात अडकत जातात.
एक रिलीज, थोडं मन त्याच्यामध्ये,
कधी कधी चार मित्र करतायत, तोही एक पिअर प्रेशर ज्याला आपण म्हणतो की चार इतर माझे मित्र करतायत म्हणून मी ते करतोय आणि मग त्या भरात ते वाहवत जातात. हाही एक महत्वाचा हे आहे, त्याच्यात फॅक्टर आहे. पण आता यात महत्वाचा आई वडिलांचा रोल काय याच्यात, की तुम्हाला जेव्हा लक्षात येतंय की मुलगा कुठेतरी वाहवत चाललाय, तर तुमचं काम आहे हे की त्याच्यावर लक्ष ठेवणं, ट्रॅक ठेवणं की तो नेमकं काय करतोय.
आणि मुख्य म्हणजे कारण त्याचं हे करण्याचं काय
कारण पहिली गोष्ट, आणि ट्रॅक ठेवणं. कधी कधी काहीच कारण नसतं, म्हणजे डिप्रेशन, अँझायटी दरवेळेलाच असेल असं नाही, पण पिअर प्रेशर, चार इतर मुलं करतात म्हणून मी करतोय. आणि 15-16 वर्षांच्या मुलांना तेवढी इमोशनल मॅच्युरिटी नसते की हे माझ्यासाठी हानिकारक आहे किंवा हे चांगलं आहे, हे सगळी
उत्सुकतेपोटी म्हणजे करत असेल.
हे सगळं त्यांना कळत नसतं. त्याच्यामुळे ते वाहवत जातात की चार मित्र करतायत म्हणून मी पण करतोय. पण अशा वेळी जर आई वडिलांचा संवाद जर मुलाबरोबर चांगला असेल, त्याला माहिती असेल की मी आई वडिलांशी कुठल्याही विषयावर बोलू शकतो, किमान माझं मत मांडू शकतो, एवढं मला स्वातंत्र्य आहे, तर ते चॅनल ऑफ कम्युनिकेशन ओपन राहतं, जे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मुलांना वाढवताना मला असं वाटतं की सगळं त्यांच्याकडून ऐकून घ्यायची तयारी ठेवा. तुम्ही त्यांनी छोट्यातली छोट गोष्ट सांगितली आणि त्याच्यावर तुम्ही लगेच प्रतिक्रिया देणार असाल, लगेच जजमेंट देणार असाल, निवाडा देणार असाल की नाही नाही हे काय हे बरोबर नाही, चांगल्या घरातली मुलं असं करत नाहीत, हे नाही तसं नाही, तर मग त्यांनी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायचा स्रोत बंद होऊन जातो, लक्षात घ्या.
ते जे तुम्हाला सांगणार त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचाच आहे, दुसरा काही पर्याय नाहीये. तुम्ही काही डिटेक्टिव्ह लावून तसं बघणार नाहीये काय करतो काय नाही.
डिटेक्टिव्ह. म्हणजे आता जसं आपण
त्याच्यामुळे खोटं का बोलतात मुलं? कारण त्यांना भीती असते की आई वडील हे स्वीकारणार नाहीत किंवा तर किमान ऐकून घ्या शांतपणे, संवाद साधा, जिथे चुकत असतील तिकडे सांगायला हरकत नाही, पण सतत सल्ले द्यायचंही टाळलं पाहिजे. तुम्ही सतत सल्ले द्यायला लागलात, म्हणजे न मागता जेव्हा सल्ले देता तेव्हा ते ऐकले जात नाहीत किंवा हे एक लेक्चर देतायत, कॅसेट लावून ठेवली, असं मुलांचं एक धारणा होते.
मग कंटाळतात. अगदी बरोबर.
तर जिकडे ते विचारतील, तुमच्या समोर येऊन बसतील आणि असं वातावरण पाहिजे की ते तुमच्याकडे सल्ला मागायला आले पाहिजेत.
हे तुमच्या म्हणजे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये असा एक संवाद पाहिजे, की जिथे मुलांना अगदी व्यक्त होताना अगदी मोकळेपणाची भावना त्यांच्यामध्ये आली पाहिजे.